नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कुंभमेळ्याला गेलेला धुळ्याचा तरुण घरी आलाच नाही, पण नेमकं पुढे काय घडलं हे सविस्तर जाणून घेण्यासाठी आपल्या या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. उत्तर प्रदेश राज्यात कुंभमेळा सुरू आहे. कुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी जगभरातील लाखो लोक सहभागी झाले आहेत. आपल्या महाराष्ट्रातील एक तरुणही गेला होता, परंतु तो घरी परतलाच नाही. वाटेतच त्याच्यासोबत अत्यंत भयंकर घडलं. आपल्या घरापासून दोनशे किलोमीटरवर असताना त्याच्या आयुष्याचा प्रवास संपला. रात्री त्याचं बायकोशी बोलणं झालं होतं. त्याला वाटलं होतं की आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडणार आहे. अखेर त्याचा फोन बंद झाला आणि सकाळी थेट त्याच्या मृत्यूची बातमीच मिळाली. महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातून एक तरुण कुंभमेळ्यात सहभागी होण्यासाठी गेला होता. परतताना अगदी घरापासून दोनशे किलोमीटर अंतरावर असताना त्याला मृत्यूनं कवटाळलं. जवळपास आठवडाभरापूर्वी तो आनंदाने प्रयागराजहून घरी येण्यासाठी निघाला होता, परंतु परतीच्या प्रवासात त्याच्यासोबत ट्रेनमध्ये नेमकं काय घडलं हे पोलिसांसमोर मोठं कोडं आहे. प्रयागराजहून गंगेचा आशीर्वाद घेऊन तो घरी येत होता, परंतु आपल्याला घर कधी गाठताच येणार नाही याची त्याला भनकही नसेल. मध्य प्रदेशातील जावर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या रेल्वे रुळांजवळ शुक्रवारी एक मृतदेह आढळला. या मृतदेहाची ओळख पटत नव्हती. जावर पोलिसांनी ताबडतोब घटनास्थळी दाखल होऊन मृतदेहाची तपासणी केली, तेव्हा मृत तरुणाच्या खिशात प्रयागराज ते धुळे असं तिकीट सापडलं. इतर काही कागदपत्रांवरून या तरुणाचं नाव प्रमोद शिंदे आहे असं कळालं. कुंभमेळ्याहून घरी परतण्याचा आनंद होता. आपला परतीचा प्रवास सुरू झाला आहे याबाबत कळवण्यासाठी प्रमोदने कुटुंबियांशी संपर्क साधला, परंतु इटारसी स्थानकानंतर तरुणानं ट्रेनमध्ये काही लोकांशी आपला वाद झाला असल्याचं आपल्या बायकोला फोन करून सांगितलं. त्याच्या बायकोनं पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार प्रमोद फोनवर सांगत होता की काही लोकांनी मला घेरलंय, मला वाचवू शकत असशील तर इथे ये. त्यानंतर प्रमोदचा फोन बंद झाला. कित्येकदा प्रयत्न करूनही प्रमोदचा फोन काही लागतच नव्हता. फोन बंद झाल्यानंतर प्रमोदचे कुटुंबीय प्रचंड घाबरले. रेल्वे रुळावरून त्याचा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर पोलिसांनी त्याच्या तुटलेल्या मोबाईलमधून सिम कार्ड काढलं आणि दुसऱ्या फोनमध्ये टाकलं. पहिला फोन त्याच्या बायकोला लावला आणि दुर्घटनेबाबत माहिती दिली. नवऱ्याच्या मृत्यूबाबत कळताच त्याची बायको बेशुद्ध झाली. दरम्यान या प्रकरणी पोलीस पुढचा तपास करत आहे. प्रमोदचा मृत्यू नेमका कशामुळे झाला हे अद्यापही कळू शकलं नाही, पण तरीही यासंबंधी अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.